तर नमस्कार मंडळी, मी दीपेश बोर्ड आणि Kokan With Dipesh या आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आता दापोली जातो आहे. तर दापोलीत जाताना मध्येच आपली गाडी बंद पडली आणि काल मी दापोलीतून येत होतो संध्याकाळचं, तेव्हासुद्धा 4:30च्या दरम्यान गाडी बंद पडली. मध्ये हॉर्न वाजत नव्हता, इंडिकेटर लागत नव्हता आणि काय बघायचं म्हणून मी गाडी बंद केली. त्यानंतर गाडी चालूच होत नव्हती, पण नंतरला जरासं चॉक वगैरे काढून परत लावला, त्यानंतरला झाली चालू. आता दापोलीत आपण जात होतो, परत पुन्हा बंद पडली. तर बघूया काय झालं नक्की गाडीला ते जरासं खोलून बघूया. तर मंडळी आता बघूयात आता गाडी चालू होते का नाही ती. तर मंडळी बघतोय थोडासा तो गाडीचा प्लग होता तो काढून परत लावला, साफ केला जरासा, नंतर थोडासा पॉलिश पण करायला लागलं त्याला. पण आता गाडी चालू झाली. तर जाऊया दापोलीमध्ये. आपण दापोलीमध्ये गेल्यावरच लगेच कामाला टाकूया, म्हणजे काय थोडं काम राहिलं असेल किंवा बॅटरी वगैरे उतरली असेल तर ते मेकॅनिकलकडे देऊया. तर तो प्लग गेला असला तर प्लग पण टाकेल आणि आपण बॅटरी पण बघूया काय चार्ज करायला लागेल की नाही ते. तर आता गाडी आपली चालू झाली, जरा बरं वाटलं आणि आपण निघूया परत दापोलीच्या प्रवासाला. चला मग जाऊया दापोलीला. म्हणजे आपण अर्ध्या रस्त्यावर आलोय आणि आता बघतोय की समोर धुकं पडलंय, म्हणजे गारवा आता सकाळचा असतो तसं आहे आणि सध्या वातावरण पावसाचं सुद्धा असतो आता.
मंडळी, अशाच प्रकारचे आपल्या कोकणातील नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल करा. आणि व्हिडिओ कसा वाटतो याला कमेंटसुद्धा करा आणि लाईकसुद्धा करा. तर मंडळी, आपण इथे काल आलो होतो, म्हणजे दापोलीतून येताना घरी जाताना संध्याकाळचं. तर हा मागे बघतोय हा दलखन फाटा आहे, म्हणजे पुढे दलखन गाव आहे इथे लेफ्टला. तर इथेच आपण आलो आणि गाडी बघायला लागलेलो काय झालंय नक्की, आणि चावी बंद केली. आणि चावी बंद केल्याच्या नंतर समजलं की गाडी चालूच होत नव्हती. मग पुन्हा एकदा हे प्लग आहे तो काढला, साफ केला थोडा आणि आपण गेलो घरी. आता वातावरण शांत आहे, पाऊस पण नाही आहे. आता बरेच दिवस पाऊस पडत होता, पण जाऊया दापोलीमध्ये. वरती सुद्धा इकडे हा धुकं आहे. तर सकाळचं वातावरण आणि गार्डन पण आहे. त्या गारवेमधून जर आपण बाहेर पडलो ना,
मजेत.
गाडीची बॅटरी उतरले रे.
हम बघूया.
तर भावा बरं आहेस ना?
बरं आहे, मजेत.
तर मंडळी बघूया आता आपल्या गाडीचं काम करून घेऊया भावाकडून. तर बघ जरा काय मग झाले ते. ठीक आहे. तर नमस्कार मंडळी, आपली गाडी बंद पडली होती, तर आपण बघतोय तर गाडी दापोलीत घेऊन आलो. तर दुपार झाली आणि थोडंसं जेवलो. त्यानंतरला आपला भावच आहे दापोलीमध्ये, गाडीचं काम करतो. तर आपण बघतोय दापोली बस स्टँडच्यापासून खेडला जाण्याचा जो रोड आहे तिथेच क्राऊन मोटर एक आहे शोरूम आहे, तिथे बघूया. आपला भाऊ आहे, त्याच्याकडे आता गाडी दिलेली आहे काम करायसाठी, तर भाऊ करून पण देईल लगेच. तर हा बघ. आणि एक खास वैशिष्ट्य म्हणजे माझं पण नाव दीपेश, भावाचं पण नाव दीपेशच आहे. त्यामुळे काही लोक पण बघून असे बोलतात की तू बघितलं होतं, कारण चेहरा सेम असतो आमच्या दोघांचा. काही जणांना ओळखता पण येत नाही. काय झालं?
केवढा लावला झाला की बसव. तर मंडळी बघतोय भावाची ते आलो, 5 मिनटं पण लागली नाहीत, त्यांनी लगेच केलं. मी काय केलं माहिती आहे, काल गेलो सोमवारी लवकर जातो ना, गेलो नंतरला माझी हॉर्न पण वाजत नव्हता, इंडिकेटर होत नव्हता. तर पाचवीमध्ये गेलो पण हे पण आपलं स्पीड पेट्रोल पण दिसत नव्हता ना, म्हणून चावी बंद केली. मग तुला प्लगचा काय प्रॉब्लेम असेल तर बघितलं, नंतर मग तो चावी चालू केली, स्टार्टच होत नव्हता. प्लग आपला आहे ना, प्लग काढला होता मी, प्लग काढून झालं तर दापोली येताना परत तसं होतं, म्हणून बोललो तुझ्याकडे नेतो आधी. तर म्हणजे भावाकडे आलो, भावाने लगेच करून दिला, धन्यवाद भावा. तर झाली आपली गाडी रेडी तयार, आता घेऊन जाऊया परत. इंडिकेटर आणि हॉर्न पण आहे ना बरोबर बघ. त्या रस्त्याच्या बाजूलाच क्राऊन मोटर्स हा शोरूम आहे आणि तिथे आपला भाऊ आहे. तर आता थोडंसं काम केलेलं आहे आणि आता गाडीची राऊंड मारायला गेला आहे, तर बघूया काय फॉल्ट आहे ते समजेल आताच. आता दिवसाचा प्रॉब्लेम झाला तर काय वाटत नाही, पण समजा जर रात्रीचा प्रॉब्लेम झाला तर रात्रीचा प्रॉब्लेम झाल्याच्या नंतरला कुठे जाणार? आणि ना आता समजा मी दिवसाचा गेलो ना, आता एखादा दिवस रात्री संध्याकाळी जाताना एकटा असतो, त्यावेळी जर बंद पडलं असतं ना तर बोललो काय करणार, असं पण आहे. तर मंडळी आपण बघितला दापोली बस स्टँडपासून खेडला जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यालाच भाऊ इथे आहे. तर कुणाला काय प्रॉब्लेम आला गाडीचा रिपेअरिंगसाठी तुझा नंबर सांग.
930771 9307711901.
बघा त्याने नंबर दिलेलाच आहे, परत आपण स्क्रीनवर सुद्धा नंबर देऊ. तर दापोलीचे बस स्टँडपासून आपल्या खेड रोडला जर गाडीला प्रॉब्लेम झाला तर इथे जवळच आहे, आपला भाऊच आहे आणि चांगलं काम करून देईल लगेच. आता बघितलं काल आपण 2 दिवस बोलतोय गाडी बंद पडते, गाडी बंद पडते, आणि भावाची ते आलो 2 मिनिटात लगेच काम केलं. तर गाडी तर झाली, आता राऊंड पण मारून आला, झाले ना ओके?
थोडा प्रॉब्लेम आहे तिथं जरा, पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
काय वायर हां, थोडासा प्रॉब्लेम आहे बोलतो, म्हणजे परत जर लागलं तर आपण येऊ भावाकडे, मग सांगेन, मग परत लागेल तेव्हा. तर धन्यवाद भावा. तर मंडळी भावाला भेटा जर गाडीचा प्रॉब्लेम झाला. चला तर आपण जाऊया परत आपल्या दुकानामध्ये.